धुळे शहरातील मनमाड जीन परिसरात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष, ए बी फाउंडेशन व प्रतीक फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार अनुपभैया अग्रवाल, माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापका, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, माजी महापौर प्रदीप करपे, चंद्रकांत सोनार, प्रतिभाताई चौधरी, गजेंद्र रंपटका यांची उपस्थिती होती. आरोग्य शिबिरात विविध आजारांची पंधराशे साठ पेक्षा अधिक तपासण्या करण्यात आल्या. यावेळी रक्तदान शिबिरासह लाभार्थ्यांना आयुष्मान भारत कार्डचे वाटपही करण्यात आले. दोन हजाराहून अधिक नागरिकांनी या शिबिराला उपस्थित राहून लाभ घेतला.
चांगलं काम आपल्या सगळ्यांच्या शुभ हस्ते होतं आहे. या धुळे शहरामधले आणि जिल्ह्यामधले जे आमचे आरोग्य पीडित आमचे पेशंट्स आहेत, त्यांच्या विविध जवळपास हजार बाराशे वेगवेगळ्या तपासण्या, ज्यांना ज्या आजार आहेत, सर्व पंधराशे साठ वेगळ्या तपासण्या आणि त्या माध्यमातून जे आजारी असतील त्यांची तपासणी होऊन आपल्या धुळे जिल्ह्याच्या सरकारी हॉस्पिटलला, हिरे महावैद्यकीय महाविद्यालयाला तिथे पोचणार. त्याच्यानंतर मग मुंबईला गरज पडली तर मुंबईला, नाशिकला गरज पडली तर नाशिकला. राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आरोग्याचा एक स्वतंत्र सेल आहे आणि या सेलच्या माध्यमातून हा धुळे जिल्ह्यातला असो किंवा नंदुरबारमधला असो, जो पेशंट आहे त्याला लीलावती असो किंवा अजून कुठलं हॉस्पिटल असो, जिथे मोफतचे कन्या ट्रस्टच्या प्रॉपर्टी आहेत, यांना जिथे आरोग्याची व्यवस्था लागेल तिथे व्यवस्था निर्माण करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे. आमचे सगळ्यांचे ज्येष्ठ गिरीश भाऊ यांना देखील आरोग्यामध्ये यांनी देखील मोठं काम उभं केलं आहे आणि त्या आरोग्याचा सगळा फायदा घेत, कारण ते मागच्या काळामध्ये मेडिकलचे मंत्री होते आणि मोठे मोठे शिबिर घेऊन त्यांनी जी व्यवस्था उभा केली त्या व्यवस्थेचा उपयोग घेऊन त्या सामान्य लोकांना न्याय कसा मिळू शकेल हा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा आहे. धुळे जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून ज्यावेळेस पालकमंत्री बनतो त्यावेळेस जबाबदारी अधिक आपली सगळ्यांची होते, माझी वाढते, आपल्या सगळ्यांची वाढते. आणि मग येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपल्याला दिसेल की हक्काचा माणूस ज्यावेळेस एका पदावर असतो त्यावेळेस तो आपल्या परिसरासाठी काय काम करतो याचा परिणाम हा स्वतः आपल्या सगळ्यांना दिसणार आहे. आरोग्याच्या संदर्भात आम्ही संकल्प केला आहे की धुळे जिल्ह्याला परिपूर्ण करण्याचं काम ते आम्ही ठरवलं आहे. आरोग्यामधलं सी टी स्कॅन असेल, अजून काय जे काय मशीन्स असतील, ह्या सगळ्या आपल्या हिरे महा महाविद्यालयाला मिळाले पाहिजे. शहराच्या मधोमध महिलांसाठी हॉस्पिटल उभं झालं पाहिजे. तालुक्याच्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मोठं आरोग्याचे हॉस्पिटल निर्माण झालं पाहिजे. इकडे धुळे जिल्ह्यामध्ये हिरे महाविद्यालय आहे, खाजगीमध्ये अण्णासाहेब चुड चुडामण पाटील महाविद्यालय, तिकडे अमरीशभाई त्यांचं एक मेडिकल कॉलेज निर्माण करतात. आणि म्हणून एकंदरीत धुळे जिल्हा हा सक्षम जिल्हा. खरं तर धुळे जिल्हा ही रत्नांची खाण आहे आणि सोन्याच्या खाणमधनं तुम्ही ज्यावेळेस सोनं निघेल तर पूर्ण जगामध्ये ह्या जुल धुळे जिल्ह्याची महती आणि माहिती मिळेल आणि जगाचे लोक, देशाचे लोक या धुळे जिल्ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, इथे व्यवसाय करण्यासाठी इथे येतील आणि इथले आमचे भूमिपुत्र आहेत यांच्या दोन हाताला काम मिळेल आणि त्यावेळेस धुळे जिल्ह्याचा विकास होणार.